खामगाव शहरातील मुख्य वस्तीतील भगतसिंग चौकातील एका डेली नीड्स दुकानातून चोरट्या मार्गाने गुटखा विक्री सुरू असल्याची गुप्त माहिती शहर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे या पथकाने छापा मारला. यामध्ये एक लक्ष दोन हजार सहाशे ब्याण्णव रुपयांचा प्रतिबंधित गुटखा व इतर साहित्य जप्त करण्यात आलं. खामगाव शहरातील गुटखा माफियांमध्ये या बाबीमुळे एकच खळबळ उडालेली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार खामगाव शहरातील सिव्हिल लाईन भागातील अनिल ईश्वरलाल रुपानी वय वर्षे बत्तीस हा दैनंदिन गरजेच्या वस्तू विक्री दुकानातून गुटखा विक्री करीत असल्याची गुप्त माहिती शहर पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे शहर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने पडताळणी केली. खात्री पटल्यानंतर पोलिसांनी छापा मारला असता दुकानामधून सुगंधित तंबाखू, गुटखा, पान मसाला आणि मोबाईल असा एक लक्ष सव्वीस हजार ब्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक पंकज सपकाळे यांच्या तक्रारीवरून अनिल ईश्वरलाल रुपानी वय वर्षे बत्तीस याच्याविरुद्ध भारतीय दंडविधानाच्या तीनशे अठ्ठावीस अन्न व सुरक्षा मानके कायदा दोन हजार सहाशे कलम सव्वीस शिक्षापात्र कलम एकोणसाठ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शहर पोलीस करीत आहेत.
Start. Start.
आज रोजी अ, खामगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार डी बी पथकाचे पी एस I Sapkale आणि इतर अंमलदार यांनी अवैधरित्या विकला जाणारा अ, गुटखा अ, हा अग्रसेन चौकातील जय गजानन किराणा स्टोअर्समधून जप्त केलेला असून त्यामध्ये विमल गुटखा व इतर अ, गुटख्याचा माल आहे. एकूण एक लाख सव्वीस हजार ब्याण्णव रुपयाचा माल जप्त केलेला आहे. त्यामध्ये एक आरोपीला अटक केलेली आहे. I P C कलम तीनशे अठ्ठावीस तसेच अन्न सुरक्षा मानके कायद्याचे इतर कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. तपास चालू आहे.
विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.